नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, भारतीय डाक विभागामध्ये जवळपास 24,000 प्लस जागेची भरती निघालेली आहे आणि यामध्ये ग्रामीण डाकसेवक, Branch post master, assistant branch post master, डाकसेवक यासारख्या पदांचा समावेश आहे. तर याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर यामध्ये बघा, ब्रांच पोस्ट मास्टर या ठिकाणी तुम्हाला 12,000 ते 29,380 रुपये पगार मिळणार आहे आणि असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टर आणि डाकसेवक यासाठी 10,000 ते 24,470 रुपयेपर्यंत पगार मिळणार आहे. तर वयोमर्यादा बघून घ्या. या ठिकाणी जे वयोमर्यादा आहे 18 ते 40 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरी, लक्षात ठेवायचं, 18 ते 40 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक आणि जे हँडिकॅप विद्यार्थी आहे यांना 10 वर्ष अधिक राहणार आहे. तर याची जी पात्रता आहे ते फक्त 10वी पास. तुम्ही जर 10वी पास असाल तर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. 10वी पास याची पात्रता मागितली, याला कुठल्याही प्रकारचे पर्सेंटेज अट नाही, फक्त 10वी पास आहे, इंग्लिश आणि गणित विषयाचं उत्तीर्ण. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी वेबसाईट नोटिफिकेशन जाहीर करण्यात आलेलं आहे. GDS online engagement schedule लक्षात ठेवायचं, जानेवारी 2025 या ठिकाणी दिलेला आहे. अप्लिकेशन सबमिशन स्टार्ट, तर हे होणार आहे 10 फरवरीपासून. लक्षात ठेवायचं, अर्ज भरायला सुरुवात 10 फरवरीपासून होणार आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 3 मार्च. 3 मार्चपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 3 मार्च याची अंतिम तारीख आहे. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, याला जे एक्झाम शुल्क आहे ते 100 रुपये राहणार आहे. ओपन OBCला ही फी भरावी लागेल. तसेच SC, ST, अपंग आणि सर्व जातींच्या महिलांना एक्झाम शुल्क माफ राहणार आहे. फक्त ओपन OBC, EWS पुरुषांना ही फी भरावी लागेल. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर मित्रांनो, जवळपास 21,413 जागेची भरती निघालेली आहे आणि यामध्ये महाराष्ट्रातल्या 1498 जागा असणार आहे. ठीक आहे. तर 1498 जागा या फक्त महाराष्ट्रासाठी राहणार आहे आणि टोटल 21,413 जागा आहे संपूर्ण भारता मिळून. टोटल जागा आहे संपूर्ण भारता मिळून 21,413 आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे. तर आपल्याला फक्त या ठिकाणी महाराष्ट्र बघावं लागेल. तर या ठिकाणी बघा महाराष्ट्र, यामध्ये महाराष्ट्र कोकण मराठी भाषा आणि महाराष्ट्र मराठी भाषा. तर महाराष्ट्र कोकण मराठी भाषेच्या 25 जागा आहे आणि महाराष्ट्र मराठी भाषेच्या 1473 जागा आहे. म्हणजे दोन्ही मिळून 1498 जागा ह्या फक्त महाराष्ट्रासाठी आहे. आणि अर्ज भरताना तुम्हाला सर्व कास्टच्या जागा दिलेल्या आहे. हँडिकॅपच्या पण जागा किती आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे. हँडिकॅप A, B, C, D हे दिलेलं आहे आणि ओपनच्या किती, OBCच्या किती, SCच्या किती, STच्या किती, EWच्या किती हे या ठिकाणी दिलेलं आहे. हे तुम्हाला अर्ज भरताना व्यवस्थित चेक करावं लागेल. तर अर्ज हा तुम्हाला डिव्हिजननुसार भरावा लागेल. अकोला, अमरावती जे काही डिव्हिजन आहे त्यानुसार तुम्हाला अर्ज भरावा लागेल. कोणत्याही एका डिव्हिजनमध्ये तुम्हाला आपला अर्ज भरता येतो. ठीक आहे. आणि तुमची नियुक्ती 10वीच्या टक्केवारीवर केल्या जाते. 3 मार्चची अंतिम तारीख आहे. 3 मार्चपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. आणि जर अर्ज भरल्यानंतर तुम्हाला काही एडिट करायचं असेल तुम्ही 6 ते 8 मार्च दरम्यान अर्ज हा एडिट करू शकता. ठीक आहे. संपूर्ण जर PDF लागत असेल तर आपला सोमेश्वर नोकरी संदर्भ टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.